थोडंसं गॅप घेशील हां, हात वळवताना.
हा हा
हो,
काकू मी टाकते बघा.
वर घ्या अबोली हात.
हा ना गव्हाचा चीक आहे आणि याच्या आपल्याला करायच्या कुरडया आहे. आम्ही थोडंसं काढून ठेवलेलं आहे खाण्यासाठी. आता अक्षय तृतीया येते ना, त्याच्यासाठी चाललेली तयारी आहे. अरे बापरे काकू, तुम्ही बेडूक उडी मारली. हात ठेवला की आवाज नाही येत, म्हणून हात नाही ठेवायचा, फक्त काडीने वाजवायचं. हा असं चला समजतं त्याला काय बोलतोय आपण. या इथपर्यंत ब्रश कसं काय आला?
काय नाव आहे सांग, काय नाव आहे जोर.
मग हात नंतर हात दुखणं होतं, लवकर पडत.
काय नाव आहे बोली?
मी टाकू का?
इथून पोळी टाकून दे, इथून टाकून दे तू. Hi guys, I am Rachita Kulkarni. Welcome back to my channel. Good morning everyone. So guys, एकदम मस्त हवा आहे. बाय the way ना हवा छान आहे पण ऊन भयंकर आहे आमच्याकडे ना. मी तुम्हाला सांगते, मी आज सकाळी ना नेमकं लवकर उठले आहे बघा. सो ऊन भयंकर आहे, आठ साडेआठ जरी झालं असलं तरी प्रचंड ऊन आहे, पण हवा चांगली येते. सो ते एक गोष्ट ठीक आहे. बरं बाय the way, आता उन्हाळा असला की उन्हाळ्यात काय असतं ना की कुरडया असतात किंवा वेफर्स, पापड, चकल्या वगैरे भरपूर आयटम्स असतात. आणि माझ्या काकूंना त्याची भलती हौस आहे. ते उन्हाळा आले की त्यांचे कामं चालू होऊन जातात. हे बरं ते एक आहे, ते बिचारे सगळं सगळं करतात आणि आम्हाला फोन करतात तुम्ही या बरं खायला बुवा असं. सो मला कालपासून कॉल आलेला आहे की अबोली आणि बरं कुरडया ज्या असतात ना, कुरडया तो घेरा घेरल्यानंतर तो चीक जो असतो, तो चीक जे आपण कुरडया घेर करतो तर तो चीक खायला आम्हा सगळ्यांना ना खूप आवडतं, लहानपणापासूनच खूप आवडतं. आम्ही पहिल्यापासून काकाकडेच असतो. सो काकूचा कॉल आलेला आहे की आम्ही चीक केलेला आहे, सो तू लवकरात लवकर उद्या सकाळी लवकर ये असं. तर त्याच्यासाठी आज लवकर उठलेली आहे बाय the way. <laughs> चलो ठीक आहे, आता काकूकडे जाऊयात. आणि कोणीच येत नाही आहे, मीच एकटी जाते आहे. त्याच्यासाठी मी पार्सल घेऊन येणार आहे. घरपोच सेवा. काय चाललंय ना वगैरे चालले. ओके चलो आपण जाऊयात आता. आणि बाय the way आता निवडणुका चालू आहेत ना प्रत्येकीच्याकडे. आमची जळगावला तेरा तारीख आहे, तर तेरा तारखेला आहे आमच्याकडे मतदान. काकू, हो काकू मी आली आली मी.
हा अरे
झाला नाही ना अजून रेडी? चिकनी झालाय ना अजून रेडी? मी लवकर आली ना?
नाही ती करता होतं ना, वाफ यायची त्याला आधी.
म्हणजे मी लवकर आली ना?
नाही चांगले वेळ आली तू. टाकू लागणार आहे का?
हां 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 करेल एखादं.
टाकू लागणार आहे? टाकू लागणार आहे?
हो य हो य
बर, टाकू लागणार.
हो. तुम्ही काय लिहिताय?
चांगलं आहे.
हां लिहा लिहा, मी मध्ये जाते. हां मग
म्हटलं बाई परत आणली एक किलो डाळ, अर्धा किलो मुगाची डाळ, असं केलं, पुन्हा लाटलेलं मग ते चांगले,
मग ते चांगले झाले.
ते चांगले आले.
मग ते बारीक केले, छान आले ते.
हां नाही
पहिले खूप जाड झाले.
ते मग यांचे दीड किलोचे वेगळेच राहू दे.
पण चांगले झाले, चवीला चांगले लागत आहेत. गुड. चलो हे बघा गाईज, याला हा ना गव्हाचा चीक आहे आणि याच्या आपल्याला करायच्या कुरडया आहे. आम्ही थोडंसं काढून ठेवलेलं आहे खाण्यासाठी, पण पहिले गरम गरम टाकून द्यायचे असतात.
वड्यांची भाजी.
वड्यांची भाजी
वड्यांची भाजी
गरम आहे बरं का, जरा हळू
गरम
गरमच टाकतात त्या.
टाकायच्या आधी.
अरे बापरे काकू, तुम्ही बेडूक उडी मारली. <laughs>
मीनाक्षी भरते का?
द्या मग,
भर
हा हा, कमॉन
देता ना तुम्ही भरून?
तू भर ना, भर ना.
अहो तुम्ही भरून देता ना,
कमॉन, वा मस्त आली.
घे तू टाक, मी भर.
मी टाकून पाहते आज.
बर.
छान. गो इथे टाका गोल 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 गोल.
मला येतं का नाही?
हा बोली घे तू,
हा हा, मी पण करते. हो
बराबर होऊन जाते बेटा.
थांबा आता मी
अगं कोण मोठे
का थांबा, पहिला होता तिचा.
मग असा मोकळा घ्यावा लागतो आई तो हात, तेव्हा ते फुलता
अगं मग त्या बागा जास्ती मोठी नको करू, अशी घेशील तर जाळील ना थोडीशी जरा भरायला वगैरे.
नाही. बरोबर येतात त्या. हे पा,
आली आली, बरोबर आली. ठीक आहे,
मग हे तार मोकळे आले पाहिजे त्याचे.
बघून टाकते का?
नाही करा तुम्ही सध्या, एक दोन मिनिटं थांबा.
हे पाय काकू, तार मोकळे पाहिजे असे.
या बऱ्यापैकी झाले चांगल्या. <laughs> चलो आता मी पण हा इथे.
माझ्या इथे घे जवळ. हं.
हा
थोडासा गॅप घेशील हां हात वळवताना.
हा हा, आता मी टाकू काकू, मी टाकते बघा.
हो,
हो
वर घे अबोली हात, जेवढा वर घेतला
वर घ्या आता.
हा
तार. हां घे असा असा, बस.
हा बाय.
काकू कशी पडली?
छान आले.
छान आहे.
असे पाहिजे अबोली मोकळे तार.
मोकळे मोकळे पाहिजे,
एवढा नाही घेत ग, डबल घेर नाही घेऊ.
बरं एकच घ्यायचा का?
हां
हा बघा आता परत बघ.
हां बरोबर, बस सोडून दे.
बस बस.
जवळ घे ना.
जवळजवळ घ्यायचे बेटा.
हा काकू आता बरोबर पडली
बरोबर आले, छान आले.
<laughs>
मग असाच आवाज येतो त्याचा.
बघा.
हं, छान आले, एकदम
वा,
अबोलीच्या हातची कुरडई खायला
मस्त छान आल्या.
हे का आता हा, thank you thank you. हे बघा आमच्या कुरडया
जड जाते.
आता कशाला जड जाईल बघ, किती
इथे टाकून झाल्या.
किती साईज आहे ते
मस्त येईल ते.
आता ते थंड जसं होईल तसं ते जड होत जातील अजून बराबर, म्हणून गरमागरमच टाकायचं असं.
आता जड होईल.
ते
हा तेव्हा तो पंत पडतो तो.
नाव विचारतं ते, काय नाव आहे सांग, काय नाव आहे जोर लावून.
मग हा जड जाईल, मग नंतर हात दुखणं तो लवकर पडत नाही.
काय नाव आहे बोली टाकाय
मी टाकू का? तू कर.
काकू. हे बघा इथून इथपर्यंत ज्या झाल्या आहे, थोड्या वेड्या वाकड्या झाल्या आहे, पण ते मी केले
हा आता गाठी होतात आहे बरं.
काकू. हा म्हणजे थंड होत झाल्या ना काकू, त्याच्या ना वडे टाकून द्या, नाही तर मग
नाही का अजून भरपूर आहे तो.
मग तेच करतो आम्ही.
किती शिल्लक आहे अजून?
दोन तीन साचे
दोन तीन निघतील म्हणे हो अजून. आता अक्षय तृतीया येते ना, त्याच्यासाठी चाललेली तयारी आहे. आता मला खायला द्या, खूप वेळ झाली प्रतीक्षा करते मी. आणि त्यात छान दूध आणि थोडी साखर टाकून द्या. टाका, बस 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 बस, साखर द्या.
तिकडे आहे तर पैसे.
हवेशीर ना? हो, फक्त टाकून द्या एकदा.
बस. सो गाईज मस्त ना हलवून वगैरे झालेलं आहे ना, आता आपल्याला खायचं आहे चीक. सो गाईज आम्ही ना अगदी लहानपणापासून चीक खायला इकडेच येतो आणि तो जो असतो ना गरम गरमच छान लागतो. पण पहिले आपण कुरडया केल्या ना तरी पण तो गरमच आहे अजून पण छान लागतो. गव्हाचं असतं ना ते. सो हे जर खाल्लं ना तुम्हाला जेवायची गरजच पडत नाही.
पौष्टिक पौष्टिक असतं,
काय हां पौष्टिक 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 तर आहे, गव्हाचं पण आहे, त्यामुळे चांगलं आहे.
पौष्टिक असतं
पण हे खाल्ल्यानंतर जेवायची गरजच नसते आणि आम्हा सगळ्यांना आवडतं.
एक चिप तीस चिप खाल्ला ना तर एक सलाईन लावल्यासारखं वाटते.
बाय the way हे जे ना त्यात दूध साखर टाकूनही खातात किंवा काही लोकांना जर दूध साखर नको असेल ना तर तेल टाकूनही खातात. बरेच प्रकार असतात, त्याला जसं आवडेल तर त्यानुसार खातो.
तेल मीठ.
तेल मीठ टाकून पण खातात ना.
हम्म.
चला काकू येते मी. हा बाय बाय टाटा. चलो गाईज let's go. आणि घरच्यांसाठी पार्सल पण घेतलेलं आहे. ते माझी वाट पाहतात. दादाचा फोन येऊन गेला, केव्हा येतेस तू, गरम गरमच खायची मजा असते म्हणे, तू केव्हा येतेस? म्हटलं येते, थांब जरा मला खाऊ दे. पोरांना चिक खाऊन घ्या, गरमागरम आणलाय. दादा कुठे? आ पोरांना मोठा वर्ग कुठे?
काय काय म्हणते आवली?
मोठा वर्ग चिक खाऊन घ्या. झालंय खाऊन? आल्याला डब्बा उघडून झाला पण का?
अरे याचा काढ गं.
आय नाचत नाचत आली का ग? आली ठुमकत नार लचकत मान मुरडत हिरव्या राणी.
नाचे आले नाचे.
चला चला चला, हम्मा आली अम्मा, तिला म्हणा आपण पोली देऊ. ल ल ल ल ल असं कर. चल ना बाबू चल चल ना, तूही चालत नाही मला जाऊ दे. हळू बर का, एकदम पुढे जाऊ नको शंभू, थांब शंभू थांब. हो थांब, घाबरू नको, मी आहे ना त्याच्याजवळ. हे बाई दोन दोन अम्मा आहे बघ शंभू ये. शोनी <laughs> कोण आहे? छोटी अम्मा. थांब थांब, आपण पहिले पोळी देऊ तिला, तिला भूक लागली आहे. हा हे बघा पोली पोली घे. हा हिला एक दिली, आता दुसरीला देऊ. दुसरीला इकडे बघ, ही या लो. अरे तू थांब ना ग बाई, तुला दिली ना एक पोळी, तिला खाऊ दे आता. आता हा खा खा. शंभू आता ही अर्धी पोळी राहिली आहे, कोणाला देऊ? तू नको पुढे जाऊ, दुसऱ्या अम्मा आहे, दोघी आहे. आता याच्यातली पण अर्धी अर्धी करून दोघींना देऊ आपण. हं घे. नाही बेबी कोणाला देणार नाही आहे. इथून पोळी टाकून दे, इथून टाकून दे तू. हा बस बस बस. <laughs> अम्मा पोळी घे म्हणे, अम्मा पोळी घे. भेटू त्या मोठ्या मोठ्या आहे गाई आज. नाही नाही नाही, हमारा पोळी दिली, संपली पोळी आता, आता नाही आहे त्याच्यात पोळी. आता त्यांना म्हणा उद्या या, उद्या या. Bye bye bye. Shambhu त्याला म्हणा उद्या या, उद्या या. Bye bye.
बाय बाय कर. उद्या या म्हणा. हा उद्या या. <laughs> चला आई, आई या इथपर्यंत ब्रश कस काय आला?
हा शंभू
नाही इथपर्यंत कस काय? तो इथे टाकतो दरवेळेस औषधं वगैरे.
नाही, कड्यावर असेल ना अंकुरच्या.
दादाच्या कड्यावर असेल तेव्हा त्याने टाकलेला दिसतोय ब्रश, पण दादाने सुद्धा काढला नाही. अशा वस्तू गायब होऊन जातात की त्या वस्तू सापडतही नाही आपल्याला कुठे गेल्या.
कोणाचा असं कोण जेव्हा कराची वेळ
नाही कोणाचाच नाहीये एक्स्ट्रा ब्रश येतो, हा कोणाचाच नाहीये.
बरोबर आहे ना.
तेच म्हटलं एवढ्या वरपर्यंत वस्तू गेल्या नाही, आता वस्तू कुठपर्यंत शंभूच्या हाईटपर्यंत असते ना, मग तो इथे टाकतो इथे टाकतो. <laughs> सो गाईज आपली शंभू राणी आहे ना, शंभू राणी तिचे आई पप्पा, शंभू राणीचे आई पप्पा गेले बाहेर बाहेर, त्याच्यामुळे शंभूला सांभाळायचं आहे आत्याने.
जा.
बघ आत्याने काय आणलं, आत्याने काय आणलं बबूसाठी?
पडशील पडशील नाही उभं राहू, तुटून जाईल ते.
बबूसाठी काय आणलं आत्याने? बाल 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 धर बॉल.
हा बोलून लावला
मग ते तो डब्बा सोडून हे घे बाल धर बॉल. हा असं खेळायचं. बॅट पण आणली, छोटू छोटू बॅट. हळू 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 हळू, काय नाही काय नाही काय नाही.
असं असं केलं. पाहिलं पाहिलं, हात रे हात रे हात रे त्याच्याने.
<laughs> आला आला बॉल मार बॉल. ते नको काढू, ते सध्या नको का बाई. दुसरा बॉल पण आला बाहेर. हा दुसरा बॉल. शंभू बॅटने मारायचं. हे बघ असं, हे बघ असं बॅट घ्यायची आणि असा बॉल मारायचा असा. हा मार शंभू बॉलला मार. तो पण तो तिकडे बॉल. दुसरा बॉल कुठे गेला? बर तिसरा काढला का आता? बॉल कुठे शंभू? दोन बॉल होते ना तुझे.
तो काय
आणि हे बघ हे बघ हे बघ तुझ्या डमरू. डमरूची काडी पहा, आमची एक काडी तुटली आहे आणि एक काडी आहे. हे घे, हे शंभूची छोटी काडी. आत्याची कुठे गेली काडी? शंभू ही एक मोठी काडी एक छोटी काडी. आत्याला कोणती देतो? आणि छोटी आत्याला देतो का? दे. दोघी दोघी तूच वाजवायची आहे का तुला?
ह्याला दोन्ही हाताने वाजवायला लाव, ह्याला
बरं ही मला का? हम्म वाजव. डंग डंग डंग. तू वाजव. <laughs> बापरे बाप, त्यात माहिती का काही आज केव्हाची लाईट गेलेली आहे. काय गोळ काय कळत.
पडेल ना तो पडेल.
शंभू तू आत्ता पडला ना याच्यावरून. हम्म मग खाली बसायचं. हे बघ वाजवा
आडवं काढ, आडवं दोन्ही बाजून वाजवायला शिकवलं.
शंभू. हे बघ असं दोघी बाय असं ठेव असं. हा दोघी हाताने वाजवायचं. हे बघ इथे इकडनं एक इकडनं. बरं जाऊ दे सध्या एवढंच आहे. तुझी काडी घे ना, हे घे हे काडी. हा वाजव. अ ही मी घेऊ का? हो या हो या.
तो पाडा ना मग. त्याला काय म्हटलं असं काय मी म्हटलं असं काय
तू इकडनं वाजव, तू इकडनं वाजव, आत्या इकडनं वाजवेल. वाजव. हात काढ, आवाज येत नाही मग.
म्हटलं असं काय
हात काढ हात काढ, आवाज येत नाही ना. हा आता वाजव.
हात ठेवला की आवाज नाही येत, म्हणून हात नाही ठेवायचा, फक्त काडीने वाजवायचं. हा असं चला समजतं त्याला काय बोलतोय आपण. <laughs> शंभू हात ठेवला ना की आवाज नाही येत, काडीने वाजव बरं, डमडम वाजव काडीने, त्याच्यावर नाही बघू, त्याच्यावर नाही, याच्यावर. शंभू आता नाही ऐकायचं त्याला, जास्त कौतुक झालं ना. शोनी शोनी बघ तसंही कोण आलं, आई आली तुझी. आईने काय आणलंय? मंदिरात जाऊन आले बहुतेक ते स्वामी समर्थांच्या. बुंदी, शिरा आणि अजून काय आणलंय? काला आहे, काला प्रसाद घेऊन आले. शंभू राणी म्हणजे सतत कामात व्यस्त असलेली कामसू व्यक्तिमत्व. सतत कामात असतो तो, सतत शांत बसतच नाही. केव्हाच आम्ही बाहेर डमरू वाजवले, ढोल वाजवले, <laughs> आता कामात व्यस्त. सो गाईज, आजचा जो व्हिडिओ आहे ना तो मी आता इथेच ठेवणार आहे, थांबवणार आहे. बाय the way आज ॲक्च्युली ना मी आम्ही गेलो होतो फक्त चीक वगैरे खाण्यासाठी, पण काय झालं तिथे गेल्यावरती काकू नुकत्याच त्या चीकला वाफ वगैरे आलेली होती. मग काकूंना म्हटलं चला मी पण कुरड्या टाकू लागते. म्हटलं मागच्या वर्षी ना काकूंच्या हाताला काही झालं होतं का काय, आई मागच्या वर्षी काकूच्या हाताला काय झालं होतं काय आठवत नाही मला, पण तो मागच्या वर्षीचा जो चीक जो घेरायचा होता ना तो मी घेरू लागली होती. मी आली ती काकूकडे, पण यावेळेस त्या चांगल्या होत्या. तो असं होता. सो आजचा व्हिडिओ माझा मी इथेच थांबवते आहे. आता शंभूचे आई बाबा पण आलेले आहेत, आपली जबाबदारी संपलेली आहे, आता ते व्यवस्थित सांभाळतील. आता आम्हाला जेवण करायचं. पण आजचा व्हिडिओ आता तो कंटिन्यू व्हिडिओ उद्या तुम्हाला पाहायला मिळेल. बाय the way आज आहे ना श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे ना, तर बऱ्याच ठिकाणी ना कार्यक्रम वगैरे आहेत. आत्ता काजल आणि ते मंदिरातच जाऊन आले, आम्हाला पार्ट पार्टमध्ये जावं लागतं. सो मी संध्याकाळी जाणार आहे. सो तो व्हिडिओ तुम्हाला उद्या बघायला मिळेल. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते आहे. बाय. कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा विसरू नका. भेटूया आता उद्या सकाळी आठ वाजेला. Thank you so much for watching.